आमचे सहकारी व मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी यांना यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पश्चिम महाराष्ट्र वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार. विश्वासार्हतेतून निर्माण झालेले आणि दर्जेदार गुणवत्तापूर्ण पोशाखांची ओळख असलेल्या गुरुमाऊली गारमेंटच्या पुढील टप्प्याचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर गुरुमाऊली टेक्सफॅब या भव्य दालनाच्या उद्घाटनाने झाला. या दालनामुळे आता सर्वसामान्य वर्गातील ग्राहकांनाही पारंपरिक वेशभूषेचा आनंद घेता येणार असल्याचे गौरवोद्गार बेळगाव दक्षिण विभागाचे आमदार अभय पाटील यांनी काढले. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन सोहळ्याला सुरुवात झाली. गुरुमाऊली टेक्सफॅबचे उद्घाटन आमदार अभय पाटील व आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून मोठ्या दिमाखात पार पडले. प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदनराव कारंडे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, प्रकाश मोरबाळे, तानाजी पोवार, माजी पाणीपुरवठा समिती सभापती श्रीरंग खवरे, माजी बांधकाम समिती सभापती किरण खवरे, उद्योजक अजित पवार, देवाचे मामा हेरवाडकर, हरिभक्त पारायण सदाशिव उपासे महाराज, सत्यनारायण डाळ्या, सुजित खोत, उद्योजक दिनेश टकेकर, जनता बँकेचे व्हाईस चेअरमन चंद्रकांत चौगुले, युवा नेते प्रमोद बचाटे यांचा समावेश होता. तर आमदार अशोकराव माने व माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांनी सदिच्छा भेट दिली. इचलकरंजी वस्त्रोद्योगाची नगरी म्हणून ओळखली जाते. येथे पारंपरिक यंत्रमागापासून आधुनिक यंत्रमागापर्यंत प्रगती झाली असली तरी वस्त्रोद्योगाच्या क्रांतीत गारमेंट उद्योगाने मोठी भूमिका बजावली. गुरुमाऊली गारमेंट्सने कुर्ता पायजमाच्या उत्पादनात भरीव कामगिरी केली आहे आणि त्यांचा ब्रँड आज भारतभर पोहोचला आहे. गुरुमाऊली टेक्सफॅब हे दालन संपूर्ण वातानुकूलित असून पारंपरिकतेसह आधुनिकतेचा मिलाप साधणारे केंद्र ठरणार असल्याचे प्रतिपादन वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांनी केले. गुरुमाऊली गारमेंट्सचे संस्थापक श्री प्रकाश शंकर निकम आणि सौ वर्षा प्रकाश निकम यांनी या नव्या प्रवासाबद्दल समाधान व्यक्त केले. गुरुमाऊली ब्रँडला केवळ महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत आणि परदेशातही मोठी मागणी आहे. त्यांच्या उत्पादनांची गुणवत्ता आणि विशिष्ट डिझाईन्समुळे हा ब्रँड लोकप्रिय ठरला आहे. या उद्योगाच्या यशस्वी वाटचालीत दोनशेहून अधिक कुशल महिला व पुरुष कारागीर आणि विविध राज्यातील तज्ज्ञ कारागीर यांचे मोठे योगदान आहे. कार्यक्रमाचे स्वागत श्री व सौ राजेंद्र बचाटे व श्री व सौ विजय चव्हाण यांनी केले, तर आभार गुरुमाऊली गारमेंटचे मॅनेजर विनायक कुलकर्णी यांनी मानले.
उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमात निवेदिका प्रियंका राऊत हिने रंगत भरली. गुरुमाऊली टेक्सफॅबच्या आर्किटेक्ट इंजिनियर अपूर्वा बागेवाडी गडवीर यांचा आमदार अभय पाटील यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. गुरुमाऊली टेक्सफॅबचे उद्घाटन रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ब्रिज स्क्वेअर महेश सेवा समिती समोर इचलकरंजी येथे पार पडला. या भव्य शोरूमच्या माध्यमातून इचलकरंजी वस्त्रनगरीच्या इतिहासाला आधुनिकतेची नवी जोड मिळाली आहे. गुरुमाऊली टेक्सफॅब ही एक केवळ विक्री केंद्र नसून वस्तुप्रेमींसाठी नवनवीन संकल्पनांचा अनुभव देणारे एक भव्य आणि दिमाखदार दालन ठरणार आहे.
तर माऊली परिवाराच्या कार्यक्रमात बेळगावच्या लोकांना आश्चर्य वाटलं की तुम्ही तिथं काय. त्यांनी जसं सांगितलं की माझ्या निवडणूक असेल, बाकी इतर कार्यक्रम असेल, हजार, दहा हजार, वीस हजार कितीही तुम्ही आम्ही काम दिलं तर सुद्धा टायमामध्ये देऊन ते देणारे पुष्कळ लोक आहेत. तर आजपर्यंत ते व्यवस्थित आहेत, त्यासाठी तुम्हाला मी धन्यवाद आणि अभिनंदन करतो. मी बेळगावहून इथपर्यंत आलेलो आहे. मी कधी बाहेरच्या गावामध्ये कार्यक्रमाला जात नाही. तर निकम परिवाराचं जो काम आहे की आज बी एस सी मॉल आमच्यात एवढं मोठं मॉल असेल आज पूर्ण उत्तर कर्नाटकामध्ये, त्याला सुद्धा यांचं मटेरियल सप्लाय होतंय. म्हणजे विचार करा तुमचं क्वालिटीबद्दल का, म्हणजे बी एस सी क्वालिटी सोडून कधी कॉम्प्रोमाइज करत नाही. बी एस सी आणि इथं ठाकूरतेला आलेलं आहे, त्यांनी मटेरियल घेतात म्हणजे क्वालिटी, आणि ते आम्ही प्रत्यक्षात बघितलेलं आहे. आमचे कार्यकर्ते आज सुद्धा तुम्ही शेवलेले, तुम्ही दिलेले जे कुर्ता पायजामा असतील, बाकीचे असतील, तर आज सुद्धा सणामध्ये घालतात. म्हणजे विचार करा क्वालिटी तुमचं किती चांगलं आहे. त्यासाठी निकम परिवाराला मी धन्यवाद आणि अभिनंदन करतो. आणि ज्या नवीन व्यवसायामध्ये तुम्ही आलाय, म्हणजे एवढं दिवस प्रोडक्शन होतं, आता तुम्ही ट्रेडिंगमध्ये सुद्धा आलेला आहे. तर खास करून कुर्ताच्या संदर्भामध्ये सर सरांनी जसं तुम्ही विचारला, मी पण त्यांना तेच म्हटलं की कारीगर पाहिजे का, म्हणजे ज्या वेळेला शेरवानी तयार करतात तर मुख्य काम आहे कारिगरींचं. तर ते वेस्ट बेंगालहून वीस पंचवीस लोकांना इथं आणून त्यांना काम देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून सामान्य लोकांना आज गरीब सुद्धा शेरवानी घेऊ शकतो हे स्वप्न जो होतं ते साकार करण्याचं काम निकम परिवाराने केलेलं आहे. त्यासाठी त्यांना धन्यवाद, अभिनंदन, जय हिंद.